नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक पवित्र कथा, ऋषी पंचमीची कथा. ही कथा केवळ ऐकण्यासाठी नाही, तर जीवनाला दिशा देणारी आहे. चला आपण वेळेच्या प्रवासात मागे जाऊया, एका प्राचीन गावात जिथे श्रद्धा होती, साधेपणा होता आणि शुद्ध जीवन होतं. मित्र हो, एक साधं शेतकरी कुटुंब, वृद्ध आई, तिचा मुलगा, त्याची पत्नी आणि एक लहान मुलगी. घरात फारसं ऐश्वर नव्हतं, पण समाधान होतं. इतके दिवस ते कुटुंब सुखी होतं, पण अचानक सुनेला आजार होतो. शरीर दुखतं, पोटात वेदना होतात, थकवा जाणवतो. कितीही औषधं दिली तरी आराम मिळत नाही. आई म्हणते, बाला, हे आजारपण सामान्य नाही. चल आपण ऋषींच्या आश्रमात जाऊ. त्यांच्या आशीर्वादाशिवाय हा रोग बरा होणार नाही. गावाबाहेर हिरव्यागार झाडीत एक आश्रम होतं. शांतता, साधूचे स्वर, धुपाचा सुवास. तेथे प्रसिद्ध गौतम ऋषी ध्यानात मग्न बसलेले होते. मुलगा नतमस्तक होऊन म्हणतो, गुरुदेव, माझी पत्नी आजाराने त्रस्त आहे. औषध उपयोगी नाहीत. कृपया आम्हाला मार्ग दाखवा. गौतम ऋषी डोळे मिटून ध्यान करतात. मग शांतपणे म्हणतात, हा फक्त शारीरिक रोग नाही, ही आहे पूर्वजन्माची चुकांची फलं. मागच्या जन्मी ही स्त्री एका ब्राह्मण कुलात जन्मली होती, परंतु ऋतुशुद्धीच्या दिवसात तिने नियम पाळले नाहीत. शास्त्र सांगतं, त्या दिवसात शुद्धतेचे नियम पाळणे अत्यावश्यक आहे, पण तिच्या अज्ञानामुळे पाप झालं. आता त्या पापाचे दुष्परिणाम ती भोगते आहे. सून रडत रडत म्हणते, गुरुदेव, मी जर अज्ञानाने पाप केलं असेल तर मला क्षमा करा. यावर काही उपाय आहे का? मुलगा म्हणतो, गुरुदेव, कृपा करून आम्हाला मार्ग सांगा. गौतम ऋषी, होय, उपाय आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल पंचमीला ऋषी पंचमी व्रत करा. त्या दिवशी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करा. सात महान ऋषींची कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ यांची पूजा करा. उपवास करा, व्रतकथा ऐका, दान करा. असं केल्याने पूर्वजन्माची पापं नष्ट होतील, शरीरही शुद्ध होईल, मनही प्रसन्न होईल. ऋषींनी त्यांना सविस्तर विधी शिकवला. सकाळी नदीत स्नान, शुद्ध वस्त्र परिधान, सात ऋषींची पूजा, धूप, दीप, फुले, उपवास, संध्याकाळी फलं किंवा साधं अन्न, व्रतकथन आणि ब्राह्मणांना दान. आई म्हणते, गुरुदेव, आम्ही अज्ञानी आहोत, पण तुमच्या कृपेने आम्हाला मार्ग मिळाला. सून म्हणते, आता आयुष्यभर मी नियम पाळीन. माझ्या अज्ञानामुळे झालेलं पाप मी प्रायश्चित्ताने धुवून टाकेन. गौतम ऋषी म्हणतात, स्मरण ठेवा, मनुष्य चुका करतोय, पण चूक सुधारण्याची तयारी हीच खरी श्रद्धा आहे. त्या कुटुंबाने त्या वर्षापासून दरवर्षी ऋषी पंचमी व्रत केलं. हळूहळू सुनेचा आजार कमी झाला, घरात सुख परत आलं. गावातील इतर लोकांनीही हा विधी स्वीकारला आणि तेव्हापासून आजपर्यंत ऋषी पंचमी हा सण पाळला जातो.
मित्रांनो, ही कथा फक्त एका स्त्रीची नाही, ही कथा आहे चुकांची जाणीव करून त्यावर उपाय करण्याची. ऋषी पंचमी आपल्याला सांगते, ऋषींना विसरू नका, कारण त्यांच्या ज्ञानामुळेच आपली संस्कृती उभी आहे. दरवर्षी या दिवशी आपण प्रार्थना करावी, ऋषींनो, आमची चूक झाली असेल तर क्षमा करा, आम्हाला सत्याचा मार्ग दाखवा. असं केल्याने फक्त शरीर नाही तर आत्माही शुद्ध होतो. तर मित्र हो, ही होती ऋषी पंचमीची कथा. तुम्हाला आवडली असेल तर नक्की इतरांना पाठवा आणि तुमच्या मित्रांना सांगा. आपण भेटू पुढच्या पवित्र कथेत. तोपर्यंत नमस्कार.